नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ही पंधरा कामे नेहमी गुप्तपणे करावी. पहिला आहे, रोज सकाळी झोपून उठल्यानंतर आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असं केल्याने त्या दिवशी आपल्याला कोणत्याच कामामध्ये अडथळे येणार नाही. दुसरं आहे, सकाळी उठल्यावर आपल्या हाताचे दर्शन घ्यावे, त्यामुळे आपला दिवस चांगला जातो. हातामध्ये गोविंद आणि सरस्वती आणि लक्ष्मीचा वास असतो. तिसरा आहे, प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. चौथा आहे, रोज सकाळी उठल्यावर पूजा करताना, आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये तीन लवंग टाकाव्यात. असं केल्याने सर्व अडचणी नाश होतो आणि व आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळते. पाचवा आहे, कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची तीन पाने खाऊन निघावे. असं केल्याने आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडथळे येणार नाहीत. सहावा आहे, प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाखाली लावावा. पिंपळाच्या झाडाखाली सात फेऱ्या माराव्यात. असा हा उपाय केल्याने आपली कामे पूर्ण होतात. सातवा आहे, कोणत्याही महत्त्वाचे किंवा शुभ कामासाठी बाहेर पडताना आपल्याला असं वाटतं वाटत असेल की कामामध्ये कोणती अडचण येऊ नये, तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय टाकून बाहेर पडावे. आठवे आहे, एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावावा आणि आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करावा. नववं आहे, प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना दूध आणि दूध आणि अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावावा. शंकरांना बेलाचे पान अर्पण करावे आणि जल अर्पण करावे आणि त्यांचा अभिषेकही करावा. दहावं आहे, सकाळी उठल्यावर अंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला सात वेळा प्रदक्षिणा घालाव्या. अकरावं आहे, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडी तरी चिल्लर किंवा सुट्टे पैसे ठेवावे. मोकळ्या खिशाने कधीही बाहेर पडू नये. हे हा पैसा पैशाकडे जातो असं शाश्वत सत्य आहे. बारावं आहे, दर शनिवारी आपल्या हाताने एका पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमानाच्या मंदिरामध्ये जा घेऊन जावे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करावा. असं केल्याने आपल्या कामामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतात. तेरावं आहे, रोज भगवंताचे नामस्मरण केल्यामुळे आपल्याला आपले मन प्रसन्न नेहमी राहते, वाईट बुद्धी निर्माण होत नाही, वाईट शक्तीपासून आपले रक्षण होते. चौदावं आहे, रोज भगवद्गीतेचे पारायण नक्की करावे, बुद्धीला नवीन चालना मिळते. पंधरावं आहे, वरील कोणताही उपाय श्रद्धा ठेवून केल्यास प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश निश्चित मिळेल. जर तुम्हाला हा आमचा छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.